Kala Darpan News. समितीच्या आक्रमक भूमिकेमुळे बांधकाम विभागाच्या टेंडर प्रक्रियेला स्थगिती. हुपरी नगर परिषदेने घनकचरा व्यवस्थापन आणि बांधकाम विभागाकडील दिनांक एक ऑगस्ट ते सोळा ऑगस्टपर्यंत एकूण अंदाजे रक्कम चार कोटी रुपयांच्या प्रसिद्ध केलेल्या निविदेमध्ये बेकायदेशीर अटी घालून मनमानी पद्धतीने आपल्या मर्जीतील ठेकेदाराला काम मिळावे यासाठी मॅनेज टेंडर प्रक्रिया राबवण्यात आलेली होती. निविदा प्रक्रियेमध्ये भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप करत निविदा प्रक्रिया विरोधात नागरी हक्क संरक्षण समिती महाराष्ट्र राज्य शाखा हुपरी यांच्या वतीने चौदा ऑगस्ट रोजी नगर परिषद कार्यालय यांच्या दारामध्ये बेमुदत आमरण उपोषण चालू केले होते. निविदा प्रक्रियेमध्ये भ्रष्टाचाराचे आरोप झाल्यानंतर मुख्याधिकारी अजय नरळे यांनी युटर्न घेत शुद्धीपत्र काढून एकोणवीस ऑगस्ट प्रीपेड मीटिंगचे आयोजन केलेले आहे. तसेच टेंडर भरण्यासाठी सव्वीस ऑगस्टपर्यंत मुदतवाढही देण्यात आलेली आहे. तसेच बांधकाम विभागाकडील निविदा प्रक्रियेला बांधकाम संदर्भात निविदा रद्द करण्याबाबत निविदा समितीस अधिकार असून दिनांक एकोणवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी निविदा समितीची व आंदोलकांची बैठक घेऊन याबाबत योग्य तो निर्णय घेण्यात येईल. तत्पर्यंत बांधकाम विभागाकडील निविदा प्रक्रिया स्थगित करण्यात आलेली आहे. यावेळी समिती उपशहर प्रमुख सुहास माने, समिती सचिव सूर्यकांत रावण, समिती सदस्य राजेंद्र उगळे, संजय पाटील, दादासो कामते, संदीप भंडारे, पप्पू लोंढे, बाळासाहेब शेटके, राहुल हजारे, विशाल आवळे, दगडू महाजन, रतन एकांडे मोठ्या संख्येने समिती सदस्य उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.